चंद्रकांत भाऊ, डॉक्टर विजय भाऊ, नाना फिरते राहा, नाना फिरते राहा. वा, एक ढाण्या वाघ, दुसरा चपळ चित्ता. कब्जा केलाय काळ्या चड्डीनं. कानिफनाथ महाराजांच्या पावन पुण्यभूमीत सर्व नाथ भक्तांचा मनापासून मनपूर्वक स्वागत आहे. आजच्या यात्रेच्या निमित्तानं सुंदर नियोजन, नियोजनाचं उत्तम उदाहरण गुहा मुक्कामी आजचं हे मैदान. वा, पुन्हा कब्जा केलाय. चला फिरते राहा पैलवान, फिरते राहा. चला पंच फिरते राहा. वाजवणारे थोडं व्यवस्थित वाजवा, अगदी व्यवस्थित वाजवा, नाजूक, हलगी हलगी वाजवा, हलगी. महाराष्ट्र पोलीस, महाराष्ट्र पोलीस प्रशासनातील आमचे सर्व सहकारी बांधव, सदरक्षणाय खलनिग्रहाय या बीजवाक्याप्रमाणे आपली जबाबदारी सांभाळणारे आमचे सहकारी पंच, दोघं सोडून एकमेकाला, दोघं सोडीना. वा, चांगली कुस्ती खेळले.
मध्ये गेला हो.
पैलवान कुस्ती करा, धराधरी करू नका, पैलवान कुस्ती करा. चला नवीन पैलवान, चला नवीन पैलवान, पंच नवीन पैलवान शोधा. बाकीचे चला बाहेर, बाकीचे बाहेर चला. पैलवान कुस्ती करा, पैलवान कुस्ती करा.
हो चला हो, पैलवान पैलवान फिरते राहा तुम्ही. फिरते राहा, फिरते राहा, मला शूटिंग चालू आहे.
गुहा ग्रामस्थांच्या वतीनं आपल्याला सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. सर्व वा वा रे वा, शाबास, यामध्ये पैलवान. अरे.